Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज इथं आपण एक छान अशी ad stone नथ केली आहे. तर ही नथ कशी बनवायची आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथे घेतलं एक छान असं क्रिस्टल आहे. हे आपण जे की एडी क्रिस्टल आहे, त्यानंतर ad stone आहे हा, आणि हे आपण एडी बॉल्स इथे घेतलेले आहेत. आपण इथे मोतीचक्री घेतलेली आहे आणि काही असे व्हाईट ट्रान्सपरंट मणी आहेत, हे क्रिस्टल्स आहेत आणि हे लॉरल्स आहेत. तर आपण आज ह्याची नथ करणार आहोत. फुल ad stone नथ आहे ह्याच्यामध्ये. तर आपण खूप छान अशी ही डिझाईन करणार आहोत. तर इथे मी 18 केजची तार कट करून घेतलेली आहे ऑलरेडी, कारण आपण इथे प्रेस नथ करणार आहोत. अंदाजे तार कट करून घेतली आहे. त्यानंतर मी 0.3 mmची तार कट करून घेतलेली आहे. ती आपण आता इथे 18 केजच्या तारेवरती लावून घेणार आहोत. आपण छान असं सर्कल करून घेणार आहोत. पूर्ण लॉक ही प्रोसेस करायची आहे, कारण आपली तार निसटते, यासाठी पूर्ण तिला पॅक करून घ्यायचं आहे. एक दोन वेळा पूर्ण बघायचं आहे की व्यवस्थित बसली आहे की नाही. तर इथे मी चेक केलं आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट आपला ad stone घेतलेला आहे, जो की लाईट ग्रीन कलरचा आहे. तो आपण डायरेक्ट तारेमध्ये घालणार आहोत. खाली होल्स असतात एडी स्टोनचं, सो त्याच्यामधून आपण आपली 18 केजची बेस तार पास करणार आहोत. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला ad stone देखील तारेवरती लॉक करायचा आहे. यासाठी मी आपली 0.3 mmची तार एडी स्टोनमध्ये टाकणार आहे बॅक साईडनी आणि खाली खेचणार आहे. आपण इथे ad stone 2-3 वेळा तरी लॉक करणार आहोत, कारण तो प्रॉपर आपल्या तारेवरती लॉक व्हायला हवा यासाठी. तर इथे मी तार पास केली आहे. खाली घेऊन मी तार टर्न करून पुन्हा एकदा तार घालणार आहे आणि वरच्या दिशेने तार काढणार आहे आणि पुन्हा एकदा मी खाली घेणार आहे. आपण 3 वेळा लॉक केलेलं करणार आहोत आपला ad stone. इथे ad stone आपण 2-3 वेळा लॉक करून घेणार आहोत, कारण की तो हलू नये आपल्या तारेवरती यासाठी. त्यानंतर इथे आपण 3 वेळा लॉक केला आहे. मी इथे तार टर्न करून घेतली आहे आणि नंतर आपण डायरेक्ट आपलं हे एडी क्रिस्टल वगैरे आपण इथे टाकून घेणार आहोत, जे की व्हाईट कलरचा आहे. त्याच्याखाली देखील होल्स आहेत, त्याच्यामधून आपण आपली 18 केजची तार ही पास करून घेणार आहोत. आणि आपल्याला हा देखील स्टोन आपल्या बेस तारेवरती लॉक करायचा आहे. तर ही प्रोसेस सेम असणार आहे. आपल्याला 3 वेळा तरी ही लॉक करावा लागणार आहे आपल्या बेस तारेवरती. तर मी तार वरून खाली घालणार आहे बॅक साईडनी आणि 2-3 वेळा मी ही प्रोसेस इथे लॉक करणार आहे. तर मी तार लॉक करून घेतलेली आहे इथे. त्यानंतर आपण इथे डायरेक्ट आपला जो की व्हाईट मोती आहे तो आपण इथे लावून घेणार आहोत मोतीमणी. आणि त्यानंतर आपण इथे जे काही पांढरा क्रिस्टल आहे, ट्रान्सपरंट पांढरा क्रिस्टल आहे इथे, तो आपण याच्या साईडने लावून घेणार आहोत. ही कस्टमाइज डिझाईन केली आहे, सो आपण आपल्या आवडीनुसार इथे चेंजेस करू शकतो, डिझाईन आपण नवीन ॲड करू शकतो साईडनी वगैरे. तर आपण इथे दोन असे छान असे मणी आणि क्रिस्टल असे अटॅच केल्यानंतर तार आपण पुन्हा एकदा आपल्या एडी क्रिस्टलमधून टाकून खाली घेणार आहोत आणि आपण खालची डिझाईन इथं स्टार्ट करणार आहोत. तर एडी क्रिस्टल देखील हा लॉक झालेला आहे. इथे आपले क्रिस्टल्स मणी सगळे लॉक झाले आहेत. सो 2-3 वेळा ही प्रोसेस केल्यानंतर आपण डायरेक्ट आपली खालची डिझाईन आहे ती करणार आहोत इथे कंटिन्यू.
तर त्यानंतर मी इथे पुन्हा एकदा व्हाईट मणी घेतलेला आहे आपला, तो इथे लॉक करणार आहे मी आपल्या बेस तारेवरती. आणि त्यानंतर मी इथे मोतीचक्री घेतलेली आहे. मोतीचक्रमध्ये देखील डायरेक्ट ही बेस तारमध्ये घातलेली आहे आणि त्याच्यामधून आपली 0.3 mmची तार पास केली आहे. 2-3 टर्न करून मी ते डायरेक्ट लॉरियल्स लावून घेणार आहेत मध्ये. तर हे छान असे लॉरियल्स आपण ते इथे घेणार आहोत आणि ते आपण इथे मोतीचक्रीच्या मधोमध व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तर ते कसे लावायचे ते आत्ता इथे आपण बघणार आहोत. मी इथे 0.3 mmच्या तारेमध्ये हे जे की आपले लॉरियल्स आहे जे की 4, 5 किंवा 6 वगैरे असे मी इथे तारेमध्ये घेणार आहेत आणि हेच आपल्याला बेस तारेमध्ये देखील घालायचे आहेत. एक साथ आपण दोन्ही तारेमध्ये घालून यांना लॉक करणार आहोत आपल्या बेस तारेवरती, 18 केजच्या तारेवरती. तर हे अशा पद्धतीने हे बघा, सो ते व्यवस्थित आपल्या तारेवरती छान असे बसून जातील. इथे मी एक एक करून घालत आहे. सो ते व्यवस्थित तारेच्या इथे आले की आपण त्यांना लॉक करायचं आहे. लॉक करण्याची प्रोसेस सिम्पल आहे. आपण जस्ट 2-3 ते टर्न करणार आहोत आणि 2-3 टर्न आपण तारेच्या आपले जे लॉयर्सच्या मधोमध आहे तिथून टर्न करणार आहोत. पूर्ण खाली घोस पण चांगला दिसणार नाही, आपल्याला एक प्रॉपर लॉकिंग इथे असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आता आपण ती प्रोसेस इथे करणार आहोत. तर इथे टर्न करून घेतलेले आहे. त्यानंतर मी डायरेक्ट पुन्हा एकदा एक मोतीचक्री लावून घेणार आहे, कारण आपण पुढून मागून दोन्ही ठिकाणून लॉक करणार आहोत आपली लॉरेल्सची डिझाईन्स यासाठी. सो हे बघा, इथे लॉरेल्स आधी मी लॉक करून घेत आहे. त्यानंतर आपण पुन्हा एकदा एक मोतीचक्री इथे घेणार आहोत आणि ती आपण इथे लॉक करून घेणार आहोत. तर ती देखील आपल्याला आपल्या 0.3 mmच्या तारेमध्ये टाकायची आहे आणि आपल्या बेस तारेमधून तिला पास करायची आहे, सेम अशा पद्धतीने जसं की आपण आता व्हिडिओमध्ये बघत आहोत. त्यानंतर इथे 2-3 लॉक सर्कल करून घेणार आहोत आपण आणि आपली ही डिझाईन इथे कंप्लीट होणार आहे. त्यानंतर आपण इथे एडी बॉल लावून घेणार आहोत आपल्या डिझाईनच्या खाली. एडी स्टोनमध्ये नेहमी एडी बॉल लावला की खूप छान असा लुक येतो आपल्या नथीला. तर यासाठी मी इथे एडी बॉल घेतलेला आहे, तो देखील आपल्याला 0.3 mmच्या तारमध्ये टाकायचा आहे आणि प्लस आपल्या 18 केजच्या तारेमध्ये देखील तो टाकायचा आहे, जेणेकरून दोन्ही तारांमधून हा मणी व्यवस्थित लॉक होईल आणि तार देखील वरती दिसणार नाही. तर इथे मणी लावल्यानंतर आपलं एडी बॉल लावल्यानंतर आपण इथे 2-3 टर्न करून घेणार आहोत आणि नंतर आपण एक खाली एक छान असा गोल्डन लुक छोटासा देणार आहोत. त्यासाठी मी इथे गोल्डन बीड्स देखील लावणार आहे 5 mmचा. ती प्रोसेस तुम्ही स्किप देखील करू शकता किंवा तुम्ही लावू शकता आपल्या डिझाईनला थोडंसं अजून एक ओव्हरलुक येण्यासाठी. तर तो मणी देखील आपण आपल्या बेस तारेमधून 18 केजच्या तारमधून टाकणार आहोत आणि अशा पद्धतीने खाली आणणार आहोत. आणि पुन्हा एकदा सेम प्रोसेस असणार आहे, आपले 2-3 लॉक करून घेणार आहोत आपण, जेणेकरून आपली डिझाईन इथे पूर्णपणे लॉक होऊन जाणार आहे. तर 2-3 सर्कल मी इथे करणार आहे आपल्या गोल्डन बीड्सच्या खाली. सो इथे मणी व्यवस्थित टाकलं आहे आणि पुन्हा एकदा 2-3 सर्कलमध्ये मी ही डिझाईन इथे कंप्लीट केली आहे. तर लास्टसाठी आपण 4-5 टर्न देखील करू शकतो आणि आपली डिझाईन इथे संपली आहे आणि आपण इथे तार कट करून घेणार आहोत. त्यानंतर आपण आपल्या 18 केजच्या तारेचं जे टोक आहे ते व्यवस्थित असं पकडणे आपल्याला टर्न करून घेणार आहोत, जेणेकरून आपली डिझाईन इथे कंप्लीट होणार आहे.
इथे हे बघा, अशी आपली नथ दिसणार आहे. तर हा आहे आपला नथीचा फायनल लुक. ही नथ कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील ट्राय केली असेल तर तेही मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. And thanks for watching my this video.